nauvari saree कुठे तुम्हाला एक तासात शिवून मिळते. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज ना मी तुम्हाला एक आणि आज मी तुमच्यासमोर एक आगळा वेगळा विषय घेऊन आलेली आहे, तो म्हणजे nauvari saree कुठे तुम्हाला एक तासात शिवून मिळते. मागे सुद्धा मी एक असाच व्हिडिओ केला होता, पण आजचं लोकेशन वेगळं आहे. दादरमध्येच एक सुंदर असं दुकान मला दिसलेलं आहे आणि तिथे तुम्हाला एक तासात नऊवारी शिवून दिली जाते. नऊवारीचे वेगवेगळे प्रकार तुम्हाला इथे शिवून दिले जातात. प्राइस रेंजही खूप स्वस्त मस्त आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं नऊवारी कशी शिवून दिली जाते एक तासात ते बघूयात. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे Anita Creation या दुकानात. तर हे दुकान आहे मस्ताना मंजिल या बिल्डिंगमध्ये. मस्ताना मंजिल बिल्डिंग रणजित स्टुडिओच्या बाजूला आहे अगदीच, आणि हिंदमाता ईस्टमध्ये दादासाहेब फाळके रोडला ही बिल्डिंग आहे. माझ्या समोर म्हणजे राईट हँड साईडला कृष्णा सारीज हे दुकान आहे आणि त्याच्या अगदी समोर एक छोटासा गेट आहे आणि त्या गेटमधून आतमध्ये तुम्ही आलात की हे Anita Creation असं दुकान आहे आणि आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडे कशी nauvari saree शिवून एक तासात दिली जाते आपण हे सगळं बघूयात. चला तर आता Anita Creation या दुकानात मी आलेली आहे आणि माझ्यासोबत अनिता वेंगुर्लेकर आहेत. हे जे सगळं साम्राज्य आहे ते त्या सगळ्या सांभाळतात आणि तुम्हाला इथे एक तासात nauvari saree शिवून दिली जाते. मुळात हा चेहरा तुम्हाला ओळखीचा तर वाटलाच असेल. जर तुम्हाला हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. असं मी का म्हणाले, कारण की प्रसिद्ध चेहरा आहे आणि त्यांच्या त्या मुळात कला जोपासतायत. आपण सगळं बोलूयात, पण आज तुम्ही मला कोणती साडी शिवून दाखवणार आहात आणि मुळात हे चॅलेंज तुम्ही जे घेता एक तासात नऊवारी शिवायचं, हे सगळं कसं जमतं, कसं जुळवून आणता एक तासात नऊवारी शिवून? आणि नऊवारी नेसायला तरी जर नेसायची झाली तर आपल्याला 1-1.5 तास जातो नऊवारी नेसायला, बरोबर?
हं.
पण नऊवारी शिवून मिळणं एक तासात हे खूप टफ आहे आणि चॅलेंजिंग आहे. हे कसं जमतं?
मी साडी जर नेसायची झाली तर मी 2 मिनिटात नेसते.
वा, 2 मिनिटात.
nauvari saree 2 मिनिटात नेसते.
वा.
काय, कारण नाटकात काम करायचे ना, त्यामुळे ते आम्हाला सवय होती.
हम्म. हम्म.
काय, आणि ही एका तासात म्हणजे काय, वेळ काढण्यात शिवण्यात अर्थ काय आहे?
हम्म.
येतं तर पटापटा शिवायचे. आणि एका तासाचा उपयोग म्हणजे काय झालं, कोण कोण लांबून येतात ना कस्टमर, त्यांच्यासाठी ते फायद्याचं ठरलं.
हम्म. क्या बात है.
हां, कारण सीझनच्या वेळेला खूप साड्या असतात ना, मग अशा वेळेला एका तासात शिवून देते मी.
हो. हम्म. क्या बात है. फक्त तुम्ही लग्नासाठीच्याच नवरीच्याच देतात की नाटकासाठी वगैरे लागणाऱ्या पण देतात?
सगळ्या सगळ्या. हो हो, नाटकांसाठी पण देते.
सगळ्या साड्या तुम्ही एक तासात शिवता?
नाही नाही नाही, सगळ्या नव्हे.
हम्म.
एका तासात शिवल्या जाणाऱ्या साड्या कुठल्या? अप्सरा, ब्राह्मणी, पेशवाई आणि राजेशाही एवढ्याच.
हम्म. हम्म.
बाकी राजलक्ष्मी आणि शाही मस्तानी ह्या साड्या एका तासात शिवायला नाही होत.
कारण त्यांना जागा पण भरपूर पाहिजे, त्यांच्या प्लेटी काढायच्या असतात, त्याला एक 3-4 तास लागतात एका साडीला. ह्या साड्या अर्जंट असल्या तरच आम्ही शिवतो, नाही तर चाललंय व्यवस्थित टापटीप.
<chuckles>
त्या पण आम्ही टापटीपच शिवून देतो. काय हो,
एका तासातल्या. क्या बात. आज आपण कोणते शिवणार आहोत?
अप्सरा
अप्सरा बघूया. ठीक आहे, चालेल. आणि मला सांगाल की कशी शिवताय काय?
पहिलं अस्तर वगैरे सगळं पहिल्यांदा मेजरमेंट घेऊन ते कापून टाकतो, कापून घेतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही शिवतो.
आता आपण पॅन्ट शिवतोय का?
हे पॅन्ट शिवतोय.
ओके. असं कसं वाटलं की आपण नऊवारीमध्ये करिअर म्हणजे आता आपण गेलं पाहिजे, कारण की तुम्ही नाटकांमध्ये काम केलंय, सिनेमांमध्ये काम केलेलं आहे, एका काळच्या तुम्ही खूप प्रसिद्ध अभिनेत्री आहात, तर मग आपण ही आपली कला जोपासावी हे असं कधी डोक्यात आलं?
हां हां. ते काय झालं, मला अटॅक आला ना, त्यावेळी मला मुलगा मुंबईला घेऊन आला.
हां.
मग मुंबईला आपल्या काय जास्त ओळखी नाही, काय नाही, आणि बघितलं तर जिकडे तिकडे आपलं रस्त्यावर लोक काय काय विकतायत काय, पण सगळीकडे सगळं मी जर थोडं थोडं मुलगा घेऊन जायचा ना कुठे कुठे, तर बघायची सगळं सामान मिळतं, पण नऊवारी साडी कुठे रस्त्यावर मिळत नव्हती. तर माझ्या लक्षात आलं, मला साडी येते ना, मी शिवू शकते आणि मी लावू शकते ना, म्हणजे जे कोण नाही करत ते आपण करायचं.
हो.
म्हणजे
बरं, हार्ट अटॅक यायच्या आधी कुठे राहायचा तुम्ही?
मी गावाला
गावाला कुठे? कोकणात?
सावंतवाडीला, माझं सावंतवाडीला घर आहे,
ओ, अच्छा.
तिकडे राहायचं.
तर आता आपला शेवटचा जो पार्ट आहे तो आता तयार होणार आहे, तो म्हणजे पदर. बाकी साडी खालचा भाग पूर्ण तयार झालेला आहे साडीचा, हो ना?
झालं. किती मिनिटं झाली?
अर्धा तास फक्त, 30 मिनिटं, 3 वाजलेली आहेत आता. क्या बात आहे, काय सुंदर साडी शिवलेली आपण बघू शकतो. ही नऊवारी एक तासात, फक्त एक तासात.
हा जर हा हे मोठं झालं असेल ना हे, तर हा तुम्ही ह्याचा खोचा पण करू शकतेस तू ब्राह्मणीसारखा.
इथून खोचा पण करू शकते.
हा बघ, ह्याचा खोचा पण करू शकतेस, म्हणजे ब्राह्मणीसारखा झाला
वाह, क्या बात आहे. म्हणजे दोन्ही स्टाईलने आपण ही साडी नेसू शकतो.
का. हां, हा पट्टा तू वरती पण घेऊ शकतेस. तुला आता मोठी झाली ना, तर तुला पाहिजे तेवढा तू असा वरती पण घेऊ शकतेस.
सुंदर आहे पण, आणि साडी पण खूप सुंदर होती.
तुला किती पाहिजे तेवढं. बनारसी आहे ना.
ही झालेली आहे आपली मस्त नऊवारी शिवून आणि ही एवढी छान बसली आहे ना अंगावर, चापून चोपून बसलेली आहे.
मागून बघ,
खूप सुंदर साडी शिवलेली आहे आणि मस्त वाटते मला, खूप कम्फर्टेबल वाटते आतमध्ये साडीमध्ये. असं वाटतं की आता नऊवारीच साडी नेसल्या पाहिजे, एवढं कम्फर्टेबल.
पाय पाय वगैरे सगळे पॅक आहेत बघ मागून.
हो, एकदम पॅक पण आहे आणि मस्त कम्फर्टेबल आहे. म्हणजे अशी ती चालताना अशी कुठे असं हे अडखळत नाहीये किंवा काही वाटत नाहीये.
नाही नाही,
खूप सुंदर शिवली आहे. Thank you so much.
खरं म्हणाल तर की ना ते पाय आहेत ना मागून ते उघडे दिसता कामा नाहीत.
बरोबर.
हे हे पाय आहेत ना, तो पाय बघूया. हे बघा, पूर्ण पॅक असायला पाहिजेत.
वा, आणि thank you, तुम्ही एवढी सुंदर साडी मला एक तासाच्या आत शिवून दिलेली आहे. आता <laughs> एक तास नाही आहे ॲक्च्युली, 45 मिनिट्स, 45 मिनिटात तुम्ही मला पूर्ण साडी रेडी करून दिली.
किती किती वेळ झाला? जवळ हां, पंच नाही तरी पण एक तास लागतोच, कारण ते मेजरमेंट वगैरे आधी घेतलेलं होतं ना.
येस, बरोबर. तर तुम्हाला सगळ्या प्रोसेससाठी एक तास बरोबर लागतो, पण एक तासाच्या आतच साडी शिवून होते.
मग हं.
खूप खूप thank you तुम्हाला, एवढी छान तुम्ही सगळ्या महिलांची समस्या मिटवलेली आहे आता, कारण की एक तासात साडी तुमच्याकडे शिवून तर मिळतेच, पण ती एवढी सुंदररित्या मिळते, छान अंगाला त्याचं फिटिंग खूप सुंदर आहे आणि छान कम्फर्टेबल वाटतंय. तुम्ही सुद्धा नक्की इथे या आणि तुम्हाला यायलाच हवं, कारण की आता तुम्हाला जर नऊवारी सुंदर शिवून घ्यायची असेल तर तुम्हाला इथेच यायचं आहे आणि इथून तुम्हाला नऊवारी शिवून घ्यायची आहे. बरं, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप प्रेम करा. Thank you so much. Thank you तुम्हालाही.
Thank you.